सुर्यघर वीज योजनेचा लाभ घेण्याचं वासांबे मोहपाड्यातील नागरिकांना महावितरणाचे आवाहन. महावितरणाकडून प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ नागरिकांनी घ्यावे असे सर्वत्र आवाहन होत आहे. वासांबे ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत गुरुवार दिनांक 12 रोजी या योजनेची माहिती देण्यासाठी महावितरण पनवेल ग्रामीण उपकार्यकारी अभियंता राख साहेब, गुणनियंत्रण विभागाचे सहाय्यक अभियंता प्रवीण म्हात्रे, मोहोपाडा वीज वितरण सहाय्यक अभियंता लक्ष्मीकांत गलांडे यांनी उपस्थित राहून ग्रामसभेत प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, सूर्यधर मोफत वीज योजना वापराबाबत माहिती देत सदर योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी वासांबे ग्रामपंचायतीकडून जनजागृती व्हावी असे आवाहन केले. यावेळी सरपंच उमा संदीप मुंढे, उपसरपंच भूषण पारंगे, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. ही योजना महावितरणाच्या घरगुती असून छतावरील सौर ऊर्जा दरमहा निर्मितीत 1 किलो वॅटमध्ये 120 युनिट निर्मिती करते. यासाठी 5000 लोकसंख्या असलेल्या गावांना 1 कोटी रुपयांचे केंद्रीय अर्थसहाय्य अनुदान मिळणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज बिल योजना ही एक सौर ऊर्जा यंत्रणा आहे, जी नागरिकांना त्यांच्या घरावर सौर पॅनल लावण्यात आणि स्वतःची वीज निर्माण करण्याची संधी देते. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे वीज बिल शून्य आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्न मिळवता येते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.